थोडक्यात धर्माचरण Subhashit. न तत्परस्य संदध्यात प्रतिकूलं यदात्मनः एष संक्षेपतो धर्मः कामात अन्यः प्रवर्तते. श्लोककार असं म्हणतो, न तत् परस्य संदध्यात, दुसऱ्याला हे देऊ नये. काय? प्रतिकूलम यद आत्मनः, आपल्याला जे प्रतिकूल वाटतंय ते दुसऱ्याला पण देऊ नये, म्हणजे दुसऱ्याला करू नये. आपल्याला एखाद्याने शिवी दिली तर वाईट वाटते, प्रतिकूल वाटते, मग आपण दुसऱ्याला देऊ नये. आपला अपमान कोणी का तर वाईट वाटतं, दुसऱ्याचा आपण करू नये, असा त्याचा अर्थ आहे. येश संक्षेपतः धर्म, यालाच थोडक्यात धर्म असं म्हणतात, याला धर्माचरण म्हणतात आणि यालाच आचारो परमो धर्म हा असं म्हणतात. आपल्याला आवडत नाही ना, मग तुम्ही दुसऱ्याला कसं काय शिव्या देता? आणि याशिवाय, या दोन मुद्द्याशिवाय जर दुसरं काय असेल तर कामात अन्यः प्रवर्तते, तर त्याचं कारण दुसरं असू शकतं. या विरुद्ध जर असलं तर दुसरं असेल, असा या श्लोकाचा थोडक्यात अर्थ आहे. आणि याचं हेडिंग आहे थोडक्यात धर्माचरण.